महाराष्ट्रामध्ये मी गृह खात्याच्या चर्चेवर राज्यसभेत जो भाषण केलं त्यात मी असं म्हणालो होतो अमित शहांसमोर की अमित शहानी किंवा या गृहमंत्र्यांनी देशाचं पोलीस स्टेट केलं आहे. पोलीस स्टेट म्हणजे पोलिसांच्या दबावाखाली सुरू असलेलं राज्य. पण महाराष्ट्र हा त्याला अपवाद आहे. महाराष्ट्र हे गुंडा स्टेट आहे, महाराष्ट्र हे गुंडा राज आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा बीड करण्याचा चंग काही लोकांनी बांधलेला आहे. एक बीड नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा बीड करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काल मुंबईत रात्री जो प्रकार घडलेला आहे कुणाल कामराच्या बाबतीत, कुणाल कामरा हा एक लेखक आहे, स्टँडअप कॉमेडियन आहे, वक्ता आहे, तो स्वतःचे शो करत असतो,
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राजकीय व्यंगात्मक टीका टिप्पण्या करत असतो. त्यांनी आमच्यावरही केलेले आहेत, त्यांनी आमच्यावरही टीका टिप्पण्या केलेल्या आहेत, आमच्या नेत्यांवर केलेल्या आहेत. काल त्याचं एक गाणं प्रसिद्ध झालं, त्याचं एक पॉडकास्ट प्रसिद्ध झालं, त्यात तो काय म्हणतोय, ठाणे की रिक्षा असं काहीतरी आहे ना, ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी. ह्याच्यामध्ये कोणाला किंवा त्या कोणाच्या लोकांना अस्वस्थ होऊन त्याचा स्टुडिओ फोडून धमक्या देण्याची काय गरज आहे? पन्नास साठ लोक जातात, हातामध्ये लाठ्याकाठ्या घेतात आणि खार परिसरातील ज्या हॉटेलमध्ये हा स्टुडिओ आहे ते हॉटेल त्यांनी उद्ध्वस्त केलं. या महाराष्ट्राला एक कमजोर गृहमंत्री लाभल्याचं हे लक्षण आहे. माझं देवेंद्र फडणवीस यांना आव्हान आहे की त्यांनी गृह खातं सोडावं. त्यांना झेपत नाही, गृह खात्याचा कारभार त्यांना झेपत नाही किंवा त्यांना काम करू दिलं जात नाही. बीडमध्ये काय चाललंय, परभणीत काय चाललंय, नागपूरला काय झालं दंगली, आणि आता तुमच्या डोळ्यासमोर महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये एका पॉडकास्टरचा स्टुडिओ उद्ध्वस्त केला आणि पोलीस काय झोपा काढत होते तुमचे? पोलीस काय करत होते? या महाराष्ट्रामध्ये सेन्सॉरशिप लादली आहे, काय केलं, आणीबाणी लावली आहे? जर आणीबाणी लावली असेल तर मला स्पष्ट सांगा आम्हाला तुम्ही, हो या महाराष्ट्रामध्ये आम्ही आणीबाणी लावलेली आहे. कलाकारांना, साहित्यिकांना, लेखकांना, हा कॉमेडियन्सना त्यांचे कार्यक्रम आम्ही टीका टिप्पणी करू देणार नाही, लिहू दिलं जाणार नाही, बोलू दिलं जाणार नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगावं. माझं देवेंद्र फडणवीस यांना एक आव्हान आहे की नागपूरच्या दंगलखोरांच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे, दंगलखोरांना सोडणार नाही आणि जे नुकसान झालेलं आहे ते दंगलखोरांकडून आम्ही त्याची भरपाई करू. काल रात्री खारमध्ये दंगलखोरांनी जी जे नुकसान केलेलं आहे त्या दंगलखोरांना तुम्ही सोडणार आहात की नाही, आणि जे नुकसान झालं आहे ते तुम्ही या दंगलखोरांकडून भरून घेणार आहात की नाही, हा एक सामान्य जनतेचा प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या राजधानीत तुम्ही गुंडाराज चालवताय. बरं, अशा प्रकारची गाणी निवडणूक काळामध्ये सगळ्यांवरच आलेली आहेत. रिक्षावाला, दाढीवाला, गद्दार, गुवाहाटी, तुम्ही गाणी पहा त्या काळातली, आमच्यावर केली आहेत, त्यांच्यावर केली आहेत, केलेली आहेत ना. मग आत्ता एवढी सुरसुरी का आली काही लोकांना, कशा करता आली? हे गाणं जे आहे त्यात कोणाचा उल्लेख नाहीये, कोणाचं नाव नाही. या गाण्यावरती काही लोक रात्री बेभानपणे नाचली बरं का, असं मी पाहिलं, लोक नाचतायत, त्याचा राग आला का? मग दाढी काढा तुम्ही, दाढी काढा ना. तुम्हाला दाढीच्या विषयी एवढं, स्वतःच्या दाढीविषयी म्हणजे सगळ्या दाढ्या माझ्याच आहेत, किंवा ज्या दाढीवाल्यावरती कोणी काय म्हणतंय ते माझ्यावरच बोललं जातंय असं त्यांच्या समर्थकांना वाटत असेल तर त्यांच्या समर्थकांनी दाढ्या सपासट करून टाकाव्यात. काय चाललंय या राज्यामध्ये? महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना गृह खातं चालवणं झेपत नाहीये हे स्पष्ट दिसतंय. कालच्या घटनेबद्दल मुंबईच्या पोलीस आयुक्तांची बदली व्हायला पाहिजे, ट्रान्सफर व्हायला पाहिजे मुंबईच्या पोलीस आयुक्तांकडून. काय केलं त्यांनी? हा संपूर्ण कट दीड तास दोन तास आधी सुजला होता. काय करत होते मुंबईचे पोलीस? ज्या हद्दीमध्ये, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला आहे काल प्रकार, त्या पोलीस स्टेशनचे A C P, senior P I यांच्यावरती ताबडतोब गृहमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे. इतका गंभीर प्रकरण आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राची देशामध्ये अप्रतिष्ठा होते, नाचक्की होते. आणि आमचे गृहमंत्री फिरतायत, भाषणं देत, प्रवचनं देत, इकडून तिकडे, तिकडून इकडे. दंगलखोरांवर कारवाई करा. आणि काल जे नुकसान झालेलं आहे कुणाल कामराचं, ते दंगलखोराकडून तुम्ही वसूल करा, भरपाई करा. कुणाल कामराला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, ठार मारण्याच्या धमक्या येत आहेत, सोशल मीडियावर धमक्या दिला जात आहेत, तुला सोडणार नाही, तुला ठार करू. हे कोण लोक आहेत? हे कोण? आम्ही धमक्यांना भीक घालत आमच्यासारखे लोक, पण तो कलावंत आहे.
त्याला संरक्षण द्या असं मी म्हणत नाही, पण धमक्या देणाऱ्यांवर कारवाई करा. तुम्ही संरक्षण देणार नाही हे आम्हाला माहिती आहे, पण धमक्या देणाऱ्यांवर कारवाई करा. बोला.
पण राऊत साहेब, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली सध्या सोशल मीडियावर जे कथित पॉडकास्ट, स्टँडअप कॉमेडियन्स आहेत, जे काही करता आहे, मग आता कुणाल कामरा आहे, या आधी समय रैना झालं, रणवीर अलाहाबादियावाला झाला, जे काही चाललंय सध्या म्हणजे विनोद विनोदाच्या नावाखाली कितपत म्हणजे सेन्सॉरशिप नको का अशा पद्धतीच्या?
नाही, मला एक सांगा, तुम्ही आचार्य अत्रे यांचे विडंबन काव्य त्या काळातली वाचली असतील ना, त्यांचं एक झे झेंडू
नाही, पण राऊत साहेब, आचार्य अत्रे आणि कुणाल कामरा आणि हे समय रैना ही कंपॅरिझन होऊच शकत नाही.
झेंडूची हे बघा, नाही नाही झेंडूची फुलेमध्ये झेंडूची फुले तुम्ही कविता संग्रह वाचा. राजकीय विडंबन आणि व्यंग हे होतच असतं, नाहीतर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार होऊच शकले नसते. राजकारणातल्या लोकांनी आपल्यावरची व्यंगात्मक टीका ही सहन केली पाहिजे. आम्ही करतो, सगळेच करतात. माननीय बाळासाहेबांनी सुद्धा टीका सहन केली आहे, शरद पवारांनी केलेली आहे, विलासराव देशमुखांनी केलेली आहे. प्रत्येक प्रमुख नेत्यांना ही नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून ही परंपरा पडली की टीका सहन करायची नाही. त्यासाठी मग टीका करणाऱ्यांना बंदिवान करणारे कायदे आणायचे, नवीन नवीन कायदे आणायचे, नवीन नियम आणायचे. महाराष्ट्रात देशामध्ये यापूर्वी घडलं नव्हतं, आणीबाणीत सुद्धा घडलं नव्हतं. मी तुम्हाला सांगतो, आणीबाणीत सुद्धा या टोकाच्या भूमिका कधी कोणी घेतल्या नव्हत्या. देवेंद्र फडणवीस यांना जर स्वतःची प्रतिष्ठा थोडी तरी सांभाळायची असेल तर त्यांनी कालच्या दंगलखोरांवर तात्काळ कारवाई केली पाहिजे आणि नुकसान भरपाई जी आहे ती त्या दंगलखोरांकडूनच वसूल केली पाहिजे.
नाही, पण शिवसेना युबीटी पूर्णपणे कुणाल कामराच्या पाठीशी आहे.
अशा प्रकारे पॉडकास्ट करणारे लेखक पत्रकारांच्या मागे आम्ही आहोत. बघा, मर्यादा पाळल्याच पाहिजे. मग पॉडकास्टर्स असतील, लेखक असतील, साहित्यिक असतील, व्यक्तिगत टीका टिप्पणी. मग इतके दिवस विधिमंडळात जे चाललेलं आहे ते पॉडकास्टपेक्षा भयंकर आहे. विधिमंडळात जे आमचे आमदार किंवा खासदार ज्या प्रकारची भाषा आणि टीका करतायत कमरेखालची, हे तर कुणाल कामराच्या पॉडकास्टपेक्षा भयंकर आहे. विधानसभेतच हल्ले होतील अशाने किंवा झाले आहेत, ते चालतंय का? त्याच्यावर या बंधन आहेत का? त्यांना संरक्षण आहे, ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. मग लेखक, पत्रकार, कलावंतांना स्वातंत्र्य का नाही?
नाही, पण भूतकाळात शिवसेनेनंही अशा घटना केलेल्या आहेत. मग प्रसार माध्यमांचे प्रसार माध्यमांवर झालेले हल्ले असो किंवा मग व्यक्ती किंवा नेत्यांवर झालेले हल्ले असो.
मला मला एक उदाहरण सांगा तुम्ही. सखाराम बाइंडर संदर्भात हा संस्कृतीचा विषय होता. सखाराम बाइंडर नाटक घाशीराम कोतवाल नाटकावरती आम्ही विरोध केला माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये. हा आपल्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा उद्ध्वस्त करण्याचा विषय होता. मला असं म्हणायचं आहे की ज्यांनी काल हल्ला केला त्यांनी प्रशांत कोरटकरवरती का नाही हल्ला केला? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा प्रशांत कोरटकर हा तुमच्या सरकारच्या डोळ्यासमोर बेपत्ता होतो. शिवाजी महाराजांना शिव्या घालणारा, त्याच्यावरती हल्ला करण्याची हिंमत नाही दाखवली कोणी या लोकांनी. इथे गांडूगिरी आहे. पण कुणाल कामरा एक साधा लेखक, पॉडकास्टर, त्याच्यावरती हल्ला केला, यालाच आम्ही गांडूगिरी म्हणतो. करा ना कोरटकरवरती हल्ला, शिवाजी महाराजांचा अपमान केलाय ना त्यांनी, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा आहे. आम्ही समर्थन करू त्या हल्ल्याचं, तिथे नाही. पण कुणाल कामरावरती हल्ला का? कारण कोणाला तरी दाढीवाला म्हणाला तो म्हणून. अनेकांना दाढी आहे, नरेंद्र मोदींनाही दाढी आहे ना, अमित शहाना पण दाढी आहे, काय आहे ना? मग सगळ्यांना दाढ्या काढायच्या का दाढीवाल्यांचा अपमान झाला म्हणून?
नाही, राऊत साहेब, आणखी एक विषय आहे की काल राज ठाकरे असं म्हणाले की एक खोक्याबाई काय घेऊन बसलात, विधानसभेत अख्खं विधानसभा ही खोक्यांनी भरली.
फहीम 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 खानच्या घरावर बुलडोजर चालू आहे.
अख्खं
तुम्ही तुम्ही सहमत आहात का? कारण त्यात सगळ्या पक्षाच्या आमदारांचा उल्लेख आहे.
बघा, अख्खे अख्खं सभागृह खोक्याने भरलं का नाही याच्याविषयी मी असहमत आहे. पण राज ठाकरे जे म्हणतायत की विधिमंडळात खोकेबाई भरलेले आहेत, हे विधान गांभीर्याने घेतलं पाहिजे. त्यांनी महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणावरती बोट ठेवलेलं आहे. असे खोकेबाईच राजकारणामध्ये असल्यामुळे ते सहज निवडून येऊ शकतात. त्यांना विचार नाही, त्यांना भूमिका नाही, त्यांच्याकडे नैतिकता नाही. हे सगळे खोकेबाई एकत्र झाले आणि त्यांनी या राज्यामध्ये सरकार बनवलं.
नागपूर घटनेतला मुख्य आरोपी असलेल्या फहीम खानच्या घरावर
सध्या अजित पवारांचं एक विधान चर्चेत आला- आलेलं आहे.
हा
आता बुलडोजर चालू आहे. नागपूरचा जो अ, घटनेतला आरोपी आहे हिंसाचार प्रकरणातला, फहीम खानच्या घरावर आता आपण इंटरव्ह्यू देत असताना तिकडे बुलडोजर चालू आहे.
अरे बघा, दंगल दोन्ही बाजूने घडलेली आहे. दंगलीची ठिणगी ही दोन्ही बाजूंनी पडलेली आहे. हे लक्षात घेतलं तर सरकार एकतर्फी कारवाई करतं. दंगलखोरांवरती बुलडोजर किंवा त्यांच्यावरती ॲक्शन व्हायला पाहिजे. पण दंगलीची सुरुवात ज्यांनी केली ते तुमच्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते तुमच्या विचारांचे समर्थक आहेत. औरंगजेबाच्या कबरेचा मुद्दा कोणी काढला? ते तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. चिथावणी तुमच्या मंत्रिमंडळातल्या सहकार्याने दिलेली आहे. जा कोकणात बुलडोजर पाठवा ना मग, किंवा पुण्यात बुलडोजर पाठवा ना. तुमच्याच लोकांनी ही वक्तव्य दिलेली आहेत, त्यानंतर लोकांना ही चालना मिळालेली आहे.
समान न्याय, तुम्ही समान नागरिक कायदा म्हणताय ना, समान कायदा आला पाहिजे ना, समान कायद्यानंच कारवाई व्हायला पाहिजे. तर ही कायदी ही सर्व प्रकारच्या आणि सर्व पक्षाच्या, सर्व धर्माच्या लोकांवर, दंगलखोरांवर एकसारखीच समान पद्धतीची कारवाई होणं गरजेचं आहे या देशामध्ये. आणि काल ज्यांनी दंगल केली त्यांच्या सुद्धा जागांवरती बुलडोजर फिरले पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे मुंबई पोलिसांनी आणि शिंदे समर्थक कार्यकर्त्यांनाही खार पोलिसांनी अटक केलेली आहे या सगळ्या प्रकरणात.
कुणाल कामरावरती गुन्हा का दाखल करावा? मी रोज टीकात्मक लिहितो, माझं काम आहे ते, रोज लिहितो मी. मग नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजपच्या लोकांवरती रोज गुन्हे दाखल होतील रो. विधिमंडळातल्या आमदारांचं सध्याचं वर्तन पाहिलं आम्ही दोन्ही सभागृहातल्या, तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. एकनाथ शिंदे यांचं भाषण जे आहे विधान परिषदेतलं ते वाचा, त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. तुम्ही कमजोर लोकांना डोळे वटारताय. लेखक, पत्रकार, साहित्यिक, कवी ते तुम्हाला नको आहेत, ते सत्य बोलतायत, ते तुम्हाला नको आहेत. आणि म्हणूनच जे म्हटलंय ना राज ठाकरेंनी, तो आम्ही तेच म्हणतो की खोक्याबाईंचं सरकार आहे आणि खोकी ही भरली आहेत की रिकामी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. बोलिए,
हिंदी में जानना चाहेंगे सर, कल आपने ट्वीट किया था कुणाल का कमाल, जिसको लेकर आपके ऊपर हमला किया, आपने प्रमोट किया ऐसा बताया जा रहा है,
ऐसा कौन बोलता है कि मैंने प्रमोट किया?
तो शिंदे गट बता रहा है
मैंने प्रमोट किया.
आपके ऊपर कार्रवाई होने की मांग कर रही है.
कुणाल की कमाल, कुणाल की कमाल आपने प्रमोट तो किया है.
बात ऐसी है कि मेरे साथ मैंने ट्वीट किया है कल, कुणाल की कमाल है. कुणाल कामरा को मैं अभी से नहीं जानता हूँ, जब वो हमारे पे क्रिटिसाइज क्रिटिसाइज करता था तब से मैं जानता हूँ. कुणाल कामरा ने हमारे ऊपर भी इसी प्रकार से टीका टिप्पणी की है. देखिए, मैं मानता हूँ कि एक फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन है. अगर व्यक्तिगत तौर पर टीका नहीं की है तो टीका को स्वीकार करना चाहिए, व्यक्तिगत तौर पर, पर्सनल लेवल. अगर आप राजनीतिक किसी विचारधारा पर क्रिटिसाइज करते हो तो आपको स्वीकार करना चाहिए. यही देश का लोकतंत्र की एक हमारी ब्यूटी है. कुणाल कामरा का ऑफिस तोड़ दिया, उसका स्टूडियो तोड़ दिया, ये गुंडागर्दी है. मैंने पार्लियामेंट में कहा था चार दिन पहले, जब मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर पर चर्चा हो रही थी, मैंने अमित शाह जी के सामने कहा कि आपने देश को पुलिस स्टेट बना दिया है. ये पुलिस राज चल रहा है, लेकिन महाराष्ट्र में गुंडा राज चल रहा है. बीड से लेकर नागपुर, नागपुर से लेकर मुंबई, मुंबई के पुलिस कमिश्नर का तबादला होना चाहिए ये केस में. उनके होते हुए कैसा होता है ये? आप वो किसी को पकड़ लेंगे, ये करेंगे, वो करेंगे. मुख्यमंत्री ने कहा है जो दंगेखोर है नागपुर के उनको छोड़ूंगा नहीं और जो नुकसान हुआ है उसकी पूरी भरपाई दंगेखोरों से करेंगे. तो कल खार में जो स्टूडियो तोड़ा है कुणाल कामरा का, उसकी भरपाई कौन करेगा?
बहुत ही कमजोर गृहमंत्री इस महाराष्ट्र को मिला है, बहुत कमजोर। वो एक गृह मंत्रालय नहीं चला पा रहा है, कहीं ना कहीं दंगे होते हैं, इस प्रकार की गुंडागर्दी चल रही है, उनके कंट्रोल में नहीं रहा है देवेंद्र जी के। तो मैं अब दिल्ली में जाकर लोगों से बात करूंगा कि महाराष्ट्र में जो चल रहा है उसके ऊपर आवाज उठानी पड़ेगी। बोलिए।
तो कहीं ना कहीं सेंसरशिप होनी चाहिए।
नहीं राउत साहब, जिस तरह से सोशल मीडिया पे जिस तरह कॉमेडियन अपनी कला पेश कर रहे हैं, आपको लग रहा है कि ये कला है और इस पे सेंसरशिप लानी चाहिए? क्योंकि आज कुणाल कामरा है, इससे पहले समय रैना थे, रणवीर अलाहाबादिया थे।
नहीं, मैं ये देखिए, अगर अपनी मर्यादा में कोई ये काम करता है, अपनी मर्यादा में, तो उसको क्यों आप कंट्रोल करना का जरूरत है? कुणाल कामरा के पॉडकास्ट मैंने देखे हैं, आप जिनके नाम लिए हैं वो भी मैं देखता हूँ। अगर किसी के आप पर्सनल अटैक किसी के ऊपर नहीं कर रहे हो तो मैं नहीं मानता हूँ कि कोई गलत बात आप कर रहे हो। देश में जो भी चल रहा है कुछ, उसके ऊपर अगर कोई मेरी बात मैं रखता हूँ, मेरी मेरी जो मेरी जो शैली है, मेरी जो स्टाइल है, उससे अब मैं लिखता हूँ ना दर्द दिन सामना में, मैं मेरे स्टाइल से लिखता हूँ। किसी को पसंद आता है, किसी को पसंद नहीं आता है। जिसको पसंद नहीं आता है वो मेरे पर क्रिटिसाइज करते हैं, वो मैं एक्सेप्ट करता हूँ। अगर उससे भी किसी को दर्द होता है तो मेरे खिलाफ कोर्ट में जाते हैं, वो भी मैं एक्सेप्ट करता हूँ और कोर्ट में जाकर मेरी लड़ाई लड़ता हूँ। आपके पास कानून है, आप कानून के तहत कार्रवाई करो। आप कानून हाथ में लेकर इस प्रकार से लोगों को मारपीट नहीं कर सकते।
नागपूर केस के आरोपी
क्या राउत साहब, राउत साहब शिवसेना यू बी टी इस वक्त कुणाल कामरा के साथ है?
जो भी पॉडकास्टर्स है और उनको इस प्रकार से दहशत में रखा गया है, उनके साथ हम हैं, हम रहेंगे। क्यों नहीं रहेंगे? लोकतंत्र है, सबका अधिकार है बोलने का। जब तक आप अपनी मर्यादा और अपनी हद पार नहीं करते तब तक हम आपके साथ रहेंगे।
नहीं, लेकिन आपको नहीं लगता कि ओ टी टी हो या सोशल मीडिया, कुछ सेंसरशिप की जरूरत है?
बात ऐसी है, कुणाल कामरा ने क्या गलत कहा है मुझे बताइए, जो पहले भी बार बार हम लोग कह चुके हैं। चुनाव में, विधानसभा लोकसभा में इस प्रकार पर बहुत से गाने भी आए थे। थाने की रिक्शा, क्या एक दाढ़ी वाला, कौन है ये मुझे मालूम नहीं। था
लेकिन राउत साहब, ये तो व्यक्तिगत आलोचना हुई ना, पॉलिटिकल इंडिफरेंसेस अलग हो सकते हैं।
कौन, कहाँ है, कहाँ है व्यक्तिगत आलोचना, कहाँ है मुझे बताइए आप। थाने में रिक्शा एक ही है क्या? दाढ़ी वाले एक ही है? नरेंद्र मोदी जी को दाढ़ी है, अमित शाह जी को दाढ़ी है, हाँ, हम भी कल दाढ़ी बढ़ाकर घूम सकते हैं। बाला साहब ठाकरे साहब को दाढ़ी थी। क्या है, आप इतना पर्सनल क्यों लेते हो? आप कौन हो भाई? आप लोकतंत्र को मानो, डेमोक्रेसी को मानो, संविधान को मानो। अगर आपको लगता है गलत है, आप कोर्ट में जाइए, आप न्यायालय में जाइए, आप पुलिस में जाइए।
फहीम Khan के घर पर bulldozer चलाया गया है,
तो U P pattern sir U P pattern Nagpur में किया जा रहा है, मुख्य आरोपी उसके घर पर बुलडोजर चलाया जा रहा है।
देखिए, बुलडोजर चलाना है तो सभी जात और धर्मों के दंगेखोर जो है उनके ऊपर बुलडोजर चलाओ.
बुलडोजर चलाया गया.
एक ही एक धर्म के ऊपर दंगा किसने भड़काया? दंगा भड़काने वाले आपके कैबिनेट में बैठे हैं. औरंगजेब की कब्र उखाड़ने की बात करने वाले और लोगों को दंगे के लिए एनकरेज करने वाले जो लोग हैं वो आपके कैबिनेट में आज भी बैठे हैं. चलाओ उनके ऊपर बुलडोजर. चलिए, thank you very मच.
Raut साहब, एक राज ठाकरे जी का बयान आया है, वो कह रहे हैं कि एक खोखा भाई को क्या लेके बैठे, महाराष्ट्र की पूरी विधानसभा खोखा से बनी.
हाँ, क्या है? मैं राज ठाकरे की जो बात है उनसे मैं सहमत हूँ. जो सरकार बनी है वे ऐसे खोक्या भाई से बनी है. आज की जो सरकार है ये खोक्या भाई की सरकार है. अब देखिए ना कैसे कैसे लोग किस तरह से चुनकर आए हैं. दहशत, पैसा, वोटर लिस्ट में गड़बड़ी, ई वी एम गड़बड़ी, ये सिर्फ खोक्या भाई कर सकते हैं. सीधे साधे जो लोग हैं चुनाव लड़ते हैं वो इस तरह से चुनाव न लड़ते हैं न जीतते हैं. तो मुख्यमंत्री से लेकर दो उप मुख्यमंत्री और उनके साथ जो दो सौ तीन सौ लोग अब आए हैं वो सब खोक्या भाई के वारिस हैं. ये सब खोक्या भाई के बगल बच्चे हैं. तो राज ठाकरे जी ने बात सही कही है. राज ठाकरे भी एक व्यंग्यचित्रकार है, कार्टूनिस्ट है, तो उनकी जो सोच है वो सोच के मुताबिक ये उनका कहना मैं मानता हूँ. खोक्या भाई वाली जो, जो प्रतिमा है वो ठीक है. चलिए.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.